नावरस असे वेगवेगळे मूर्त काढणं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात.
बरोबर.
आमच्या आता ते सगळं मालकं मालकी असतं.
बरोबर.
तर मुंबईकडे आलेले असतात बरेचसे आपल्या मुंबईकडे, त्यामुळं गणपतीमध्ये आपण ठरवतो चहा पाणीचा कार्यक्रम.
आणि सगळेजण भेटतात या टायमिंगला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्या वाडीमध्ये चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, मुलगी पसंतीचा कार्यक्रम. आज पाहुणे जे येणार आहेत मुलगी पसंती करायला ते धामापुरातून येणार आहेत. धनावडेवाडी ना रे, धनावडेवाडीतून येणार आहेत.
हा, धनावडेवाडी काय ट्रक आलाय त्यांचा, पेटी पॅक.
आणि आता कार्यक्रम चालू होईल. आता कसं माहिती आहे, कोकणामध्ये आहे ना गणपती सणामध्ये म्हणजे गणपती विसर्जन झाल्यानंतर हे कार्यक्रम बरेच जण पकडतात, कारण आता बरेचसे मंडळी गावाला असतात. त्यावेळेस हे मुलगी पसंतीचा कार्यक्रम वगैरे होतो. तर तो आज आमच्या वाडीमध्ये आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे खालती. हे बघा, इकडे खालतीच घर आहे.
बघा, टेम्पो पण आलाय.
पाहुणे वगैरे आलेत वाटतं.
इथले भरले.
हा, गाड्या दिसत आहेत, पाहुणे आलेत.
हे पाहुणे ते चड्डीवरचे.
हे आमच्या वाडीतली पोरं आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल कोकणातील मुलगी पसंतीचा कार्यक्रम. चहा पाण्याचा कार्यक्रम इकडे खालती आहे. सर्व मांडवामध्ये बसलेले आहेत आणि वाडीतली आता पोरं आत्ता आलेत.
पोरगीला पोरगी द्यायची ठरवलेली आहे.
तुमचं मालका मालकी झालेली आहे, पाहुण्यांनो झालेली आहे ना सगळं?
पोरगी झालेली आहे जवळजवळ.
मग पोरगीला इथं बसवा. पोरगीला घेऊन
हा समजा लगेच नॉर्मल म्हणून. हा, मंद असल्यासारखा हा सुरुवात. अरे कुठं पण बोलतो, पण हे नाही करणार, लगेच नॉर्मल होतो. डॉनलँडची पूर्ण आहे.
पसंत आहे त्यांना तुम्हाला तुम्ही विचारा, काय माहिती विचारायची विचारा.
काय बरोबर आले काय?
ते दिसा ना.
मुलगी पसंतीचा कार्यक्रम झाला आहे आणि आता सगळ्यांना नाश्ता, समोसे आहेत. बाबा काय आहे? बाबा समोसा आणि समोसा चिवडा. आणि आता चहा वाटायला आलेला आहे कृष्णा. ए सावकाश घ्या रे. हे ए पण पाहुणे आले तू चड्डीवर कसा? हा
आम्हाला नको आहे. आम्ही वर जाऊन जेवू परत. वर जेवण आहे आपल्याकडे.
वरती काय आता झालं ना एकदा?
हा जेवण आहे वरती, जेवण आहे वर.
हा दोन दोन वेळा.
हा परत देणार म्हटलं ना, खालनं आल्यावर परत देणार.
बाब्या तुझा पण देऊन ठेव माझ्याकडे. हा नको, अण्णा द्या. अण्णा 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 घ्या
अरे घ्या कोणीतरी घ्या.
समोसा खा.
इथून आता पुढे जायचा कार्यक्रम झाला, आता ह्याच्यानंतर
चौकीत जायचं.
आपला सभागृह आहे.
हो.
तिथे नावरसच्या ठिकाणी चाय पाणी म्हणजे पुढा देण्याची ह्या गावात माझी पोरगी दिलेली आहे.
बरोबर.
तिथे जाऊन कोणत्या मालकाला धार सोडणार, चहा पाणी होणार आणि साखर हाता वाटणार.
बरोबर. हां हां. त्यानंतर आजचा कार्यक्रम संपणार.
संपला.
ओके.
नंतर साखरपुडा, नंतर शोभनं, नंतर साखरपुडा.
ते पुढचे सगळे आहेत कार्यक्रम.
हा.
हा, त्यांना टाइम आहे.
हो बातम्यानो काय हो.
हे काय भेटलं की नाही? वास.
हे माझ्या वाटण्याचं रम्याला दे रे.
चला, चहा घेतली.
प्लेट रिकामी.
पण बाबांनी लय मेहनत घेतला ना, सगळ्यांना वाटला. हा,
मला नाही दिलं नाही अजून.
तू पहिली चहा घेतलीस, पहिला नाश्ता घ्यायचा असतो.
बाकी काय तुमचं बोलणं चालणं, गाडी बिडीचं कसं काय ठरलंय?
हो, ते झालेलं.
मग उद्या आमची इकडनं पोरगी वाजत नाही का तुमचा पोरगा इकडे येणार आहे? हां, मग आम्ही आमच्याकडे असा रिवाज आहे, आम्हाला ज्या मांडव दाखवाल त्या मांडवापर्यंत आम्ही वाजवणार, तिथनं येऊन तुम्ही पोरगी उचलून घेऊन जायचं.
चालेल.
कारण काय एकत्र होऊन कधी नाही कधी भानगडी होतात, त्या नकोच आम्हाला.
ठीक आहे.
थोडं काय इकडे म्हणजे तुमच्याकडलं काय राहिलं तर ह्या मालकाने सोसून घ्यायचं आहे, आमच्याकडनं काय तुमच्याकडे कमी पडलं तर तुम्ही सोसून घ्यायचं.
बरोबर. बरोबर. दोघा मिळून.
हां.
पंका पंका.
इकडे दशरथ आहेत. तर आजची जी चहा पाणी आहे ना, दशरथाची पुतणी, किती नंबर भावाची मुलगी?
2 नंबर भावाचे.
2 नंबर भावाची मुलगी. आज चहा पाण्याचा कार्यक्रम, मुलगी पसंतीचा कार्यक्रम पार पडला आज. आपल्याकडे ही जी परंपरा आहे ना, आधीपासून चालत आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते.
प्रत्येक गावातून वेगवेगळी असते. आज आमच्याकडे कशी आम्ही एका दिवशी करतो, पाहुण्यांना परत परत यायला नको.
बरोबर बरोबर बरोबर
घरातला पुडा देऊन झाला की लगेच आपल्या सभागृहामध्ये वाडभावकीची चहापाणी करतो.
बरोबर.
हे आता चहापाणी झाली म्हणजे सगळे व्यवहार इथे होतात. दागदागिन्याचे पासून गाडी ठरवण्यापासून इथे व्यवहार होतात त्या चौकात.
सगळं आजच बोलणं होतं सगळं.
आजच झालं बोलणं.
बरोबर.
आता डायरेक्ट साखरपुड्याला येणार पाहुणे.
ओके.
एवढाच आपल्याकडे कार्यक्रम असतो. काय काय ठिकाणी नावरस असे वेगवेगळे मूर्त काढणं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात.
बरोबर बरोबर
आमचं आता ते सगळं मालको मालकी असतं.
बरोबर
आता वाडीचं काम झालं एकदाच, आता डायरेक्ट साखरपुड्याला येणार पाहुणे.
बरोबर बरोबर. आणि आतापासून कसे लग्नाचे सगळे कार्यक्रम चालू झाले, नंतर शोभना वगैरे,
हो, आणि हा सीझनच असतो. मुंबईकडे आलेले असतात बरेचसे आपल्या मुंबईकडे, त्यामुळं गणपतीमध्ये आपण ठरवतो चहा पाणीचा कार्यक्रम.
आणि सगळेजण भेटतात ह्या टायमिंगला.
हां, सर्व मंडळी भेटते.
बरोबर. आणि आमच्या वाडीतले सर्व मंडळी आलेले तिकडे.
काय रे?
दादा, आजचे पाहुणे कुठून आले, कोणत्या गावातून?
हां, आता धामापूर धनावडेवाडीतून आलेले आहेत.
धनवाडेवाडीतून.
हां हां.
ओके, thank you दोन शब्द बोलल्याबद्दल.
ताईसुद्धा त्याच गावात दिलेली आहे. हां हां हां, ताई पण त्याच गावात आहे.
अच्छा अच्छा, तुमची ताई पण तिकडेच आहे.
आता भावाची मुलगी पण त्याच वाडीमध्ये आहे.
ओके, thank you दोन शब्द बोलल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
तारखेला आहेत, पण 7 तारखेपर्यंत तुम्ही येणार असाल तर येऊन जावा, नाहीतर मग नंतर परत तुम्ही कधी वेळ द्याल त्यावेळी मग आम्ही परत नोकरी धंद्यात येऊन मग तुमचं स्वागत करायला ठरवू.
समीर कुठे आहे रे?
चला, चहा पाण्याचा कार्यक्रम उरकला आहे आणि आत्ताच इथे चौकीमध्ये चहा पाणी असतो, तो एकाच दिवशी केला जातो.
आता नाही आता.
मुलगी पसंती आणि चहा पाणी एकाच दिवशी केलं जातं. म्हणजे कसं पाहुण्यांना पण पुन्हा पुन्हा यायची काही गरज नाही, एकाच दिवशी सगळं हुरकून घेतात. आता आमच्याकडे ही अशी पद्धत आहे, प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते. आणि आजचे हा चहा पाण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेल कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पडलो असतो आता. संदेश भाऊ आला आहे गणपतीला गावाला. पोर कुठं चालले आता? हां, बॅट घेतली की पोर चालले खेळायला. थांब आलो.